श्री स्वामी समर्थ. मी Smit's occult तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण मॅनिफेस्टेशनवर हा व्हिडिओ करणार आहोत. आपल्या सगळ्या इच्छा आपण कशा पूर्ण करायच्या आणि त्या कशा प्रकारे पूर्ण होतात, आपल्या विचारांवर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आपण कसे विचार करायचे म्हणजे आपल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील आणि आपल्या इच्छा पूर्ण करेल. हे ब्रह्मांडामध्ये एवढी शक्ती असते की ब्रह्मांड आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करत असते. तर त्या कोणत्या प्रकारे करायच्या या सगळ्या गोष्टीबाबत आपण आज ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मी माझे स्वतःचे अनुभव देखील यामध्ये सांगणार आहे की मी कोणत्या गोष्टी मॅनिफेस्ट केल्या आणि त्या पूर्ण झाल्या, कोणत्या पद्धतीने केल्या आणि त्या पूर्ण झाल्या, ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर थ्री सिक्स नाईन ही मॅनिफेस्टेशन टेक्निक आहे. म्हणजे आपण सकाळी तीन वेळेस, दुपारी सहा वेळेस आणि संध्याकाळी नऊ वेळेस आपल्या ज्या इच्छा असेल त्या एका कागदावर लिहायच्या आहे. एकच आपली कोणतीही इच्छा असेल तीच आपल्याला निवडायची आहे. जास्त जर निवडल्या तर त्या काम करत नाही. त्यामुळे समजा उदाहरणार्थ आपल्याला घर बांधायचं आहे, आपली घर व्हावी अशी इच्छा आहे. मग आपण काय करायचं, एका कागदावर प कागद किंवा वही घ्यायची. आपण लॅपटॉपवर वगैरे डेस्कटॉपवर ह्या गोष्टी करायच्या नाही आहे. आपण कागद घ्यायचा आहे, कारण आपण ज्यावेळेस लिहितो त्यावेळेस आपले पंचेंद्रिय तिथे काम करत असतात आणि ब्रह्मांडामध्ये जास्तीत जास्त ती शक्ती असते की ते ब्रह्मांडापर्यंत पोहोचत असते. ज्यावेळेस आपले ज्ञानेंद्रिय काम करतात त्यावेळेस ते ब्रह्मांडापर्यंत जास्तीत जास्त पोहोचत असतात. त्यामुळे आपल्याला थ्री सिक्स नाईन ही टेक्निक लिहायची आहे. तर सकाळी तीन वेळेस, दुपारी सहा वेळेस आणि संध्याकाळी नऊ वेळेस असं आपल्याला लिहायचं आहे. तर ते कसं लिहायचं, उदाहरणार्थ आपल्याला घर आपलं व्हावं असं वाटत असेल, आपली ती इच्छा असेल, तर माझं खूप छान प्रकारे घर तयार झालं आहे, खूप सुंदर असं घर तयार झालं आहे असं आपण एक वाक्यात ते लिहू शकतो. आणि सकाळी तीन वेळेस लिहायचं, दुपारी सहा वेळेस लिहायचं आणि संध्याकाळी नऊ वेळेस लिहायचं. ह्या टेक्निक ही शास्त्रज्ञ निकोला टेस्ला याने ही काढलेली आहे. त्याने खूप प्रयोग केल्यानंतर ही टेक्निक सिद्ध अशी झाली आणि आहे. भरपूर लोकांचे असे अनुभव आहे की या टेक्निकने आपल्या सगळ्या इच्छा आपण ब्रह्मांडापर्यंत पोहोचू शकतो आणि त्या सगळ्या इच्छा आपल्या पूर्ण होऊ शकतात. कोणतीही तुमची इच्छा असो, फक्त ती इच्छा करताना आपल्यामुळे दुसऱ्याचं वाईट होणार नाही ही गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे. आणि प्रॅक्टिकल अशी इच्छा पाहिजे, नाहीतर तुम्ही म्हणाल की मला बारा वर्षाचा एखादा मुलगा आहे आणि मला बारा कोटी सापडले रस्त्यावर, अशी प्रॅक्टिकल अशा इच्छा तुम्ही घेऊन पळालात तर शंभर टक्के त्या पूर्ण होणार नाही. ज्या इच्छा महिन्यात, दोन महिन्यात, वर्षभरात पूर्ण होतील आणि आपल्या ज्या आपण त्या पूर्ण करू शकतो अशा गोष्टीच या टेक्निकने पूर्ण होत असतात. त्यामुळे वापरताना ही टेक्निक प्रॅक्टिकल गोष्टींसाठीच वापरायची आहे. उगाच कशासाठी पण ही आपण वापरू नये, दुसऱ्यांचं वाईट करण्यासाठी सुद्धा वापरू नये. जर आपलं मन स्वच्छ असेल तर ही शंभर टक्के तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार. पण त्यासाठी आपण पॉझिटिव्ह राहायला पाहिजे आणि आपले विचार चांगले ठेवायला पाहिजे आणि ती इच्छा दोन ते चार महिन्यात किंवा वर्षभरात पूर्ण होईल अशीच इच्छा आपण ठेवायची आहे. त्याचप्रमाणे ज्या लोकांचा मुलांक भाग्यांक सहा असेल, ज्या लोकांचा मुलांक भाग्यांक सात असेल किंवा ज्या लोकांचा मुलांक भाग्यांक दोन असेल, या लोकांनी जर या टेक्निकचा वापर केला तर शंभर टक्के त्यांच्यासाठी ही टेक्निक लागू पडत असते आणि त्यांच्या इच्छा पूर्ण होत असतात. भरपूर लोक यावर काही लोक विश्वास ठेवतात, काही नाही ठेवत, पण जे विश्वास ठेवतात त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. आपल्या विचारांवर आपण विश्वास ठेवला पाहिजे. आपण जसे विचार करतो तसेच आपण घडत असतो. तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार उगीचच आपण म्हणत नाही. आपल्या विचारांवरच आपलं पूर्ण संपूर्ण आयुष्य डिपेंड असतं. आपण निगेटिव्ह विचार केले तर आपल्या बाबतीत निगेटिव्ह घटना घडतात किंवा निगेटिव्हच होतं. आपण पॉझिटिव्ह विचार केले तर शंभर टक्के आपल्या बाबतीत पॉझिटिव्ह विचार होतात. त्यामुळे थ्री सिक्स नाईन निकोला टेस्लाची ही पद्धत आहे, खूप छान प्रकारे काम करते. मी माझं दुसरा बंगला होण्यासाठी ही टेक्निक वापरली होती. भरपूर माझ्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी मी हे टेक्निक वापरत असते. ज्या गोष्टीमध्ये दुसऱ्याचं काही वाईट होणार नाही अशाच गोष्टींसाठी मी वापरते आणि तुम्ही देखील या गोष्टींचा वापर करून बघावा, खूप छान असा रिझल्ट येतो. आणि लिहिताना आपण आपल्या गोष्टी पॉझिटिव्हमध्ये लिहायच्या असतात. आपण एखादं वाक्य लिहायचं ते पूर्ण झालं आहे, जणू काही ते तुम्हाला मिळालं आहे असंच तुम्हाला लिहायचं असतं. म्हणजे ब्रह्मांडाकडे तो एक मेसेज जातो की ते पूर्ण हो, पूर्ण होण्यासाठी ती मदत होत असते. निगेटिव्ह आपण वाक्य त्याच्यामध्ये वापरायचं नाही आणि पॉझिटिव्हच आपण त्या गोष्टी वाप वाक्य वापरायचं आहे. समजा मला पन्नास हजाराची नोकरी लागली, खूप छान नोकरी लागली, असं पॉझिटिव्ह लागली म्हणजे झाली ती गोष्ट ऑलरेडी झाली आणि तुम्ही खूप आनंद घेताय त्याचा, अशा गोष्टी आपल्याला लिहायच्या आहे. त्याचप्रमाणे ह्या गोष्टी तुमच्या खऱ्या होत आहे, मॅनिफेस्टेशन खरं होत आहे असं तुम्हाला म्हणजे जाणवत असतं. तर त्याचे काय संकेत असतात? तर त्याचे संकेत असतात कधी कधी आपल्याला एंजल नंबर दिसतात, एक एक दिसतो पॅटर्नमध्ये. आपण कधी मोबाईल खोलला तर एक एक दिसणार, त्यानंतर दोन दोन दिसणार, सहा सहा दिसणार. असे नंबर जर आपल्याला दिसायला लागले तर शंभर टक्के तुम्ही जे मॅनिफेस्ट करत आहेत त्या गोष्टी तुमच्या खऱ्या होणार आहेत, या हा त्याचा संकेत असतो. किंवा आपल्याला असे मोर मोरपीस दिसतात किंवा असे पंख दिसतात पक्ष्यांचे, स्वप्नामध्ये सुद्धा दिसतात, तर आपल्या त्या इच्छा पूर्ण होत आहे हे त्याचे संकेत असतात. आणि ही गोष्ट तुम्ही वापरून बघा. थ्री सिक्स नाईनची टेक्निक खूप जबरदस्त रिझल्ट करत असते, त्यामुळे सगळ्यांनी वापरा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.